मला सर्वांना बसून इथं विश्लेषण करावं लागेल एकदम ताबडतोब क्रियाशी देणं काही योग्य होणार नाही राज्यातल्या सर्व सहकाऱ्यांशी बोलावं लागेल आणि निश्चितपणे काय झालं बरेचसे तर्कवितर्क आहेत त्यामुळे एकदम त्यावर भाष्य करणं टिप्पणी करणं कारण सांगणं हे काही योग्य होणार नाही लोकसभा निवडणूक झाल्या तेच त्याचं विश्लेषण करायचं ना आता काही लोकांचं म्हणणं असं की आम्ही काय रिलॅक्स आलो का आम्ही काही लोकांना ग्रही धरलं का असं का। बिलकुल काय झालं नाही कधीही कोणीही राजकीय कार्यकर्ता का जनतेला ग्रहीत धरत नाही रणनीतीचा फरक असू शकतो कोणी कधी सुरुवात केली कोणी कधी सुरुवात केली तिकीटाची लवकर जाहीर करायला पाहिजे होती ही फार रणनीतीचा भाग आहे पण आम्ही बिलकुल मतदारांना गृहीत धरलं नाही हरियाणाचा निकाल थोडासा निगेटिव्ह गेला ही गोष्ट खरी आहे आणि जे महायुती पूर्णपणे डिमोरलाईज झाली होती त्यांना थोडंसं आशेचं किरण तयार झाला आणि आमच्या लोकांनी असं कसं घडलं हरियाणामध्ये याची चिंता आम्ही करायला सुरुवात केली पण नंतर काही दिवसानंतर तो हरियाणा इफेक्ट संपला मग लाडकी बाईण इफेक्ट वगैरे हो पूर्ण झाला सुरू त्यामुळे आता विश्लेषण करावं लागेल महाविकास महाविकास आघाडीने महाविकास आघाडीने जातीपातीचं थोडं राजकारण केलं त्याच्यानंतर जरांगे फॅक्टर आणि तिसरी गोष्ट लाडकी बहिणी योजना या सगळ्यांचा मिळून फायदा महायुक्तीला मिळाला असेल महाविकास आघाडीने जातीपातीचं राजकारण बिलकुल केलं नाही पण हे काय आहे की आपण उमेदवार निवडताना या गोष्टींचा विचार करतो प्रत्येक पक्ष करतो पण त्यामुळं आम्ही राज्यभर काहीतरी ठरवून जातीपातीचं राजकारण केलं हे बिलकुल खरं नाहीये मराठा आंदोलनाचा महाविकास आघाडीचा थेट काही संबंध नव्हता मराठा आंदोलकांनी काही भूमिका घेतली पुन्हा माघार घेतली आणि त्यांच्या त्या दर्शोर वृत्तीमुळं मला वाटतं त्यांचा काही फार प्रभाव पडला नाही पण एक गोष्ट नक्की आहे की, की भाजपच्या नेत्यांच्याकडून राज्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी आदिवासी विरुद्ध धनगर पुन्हा हिंदू दलित विरुद्ध बुद्धिस्ट दलित असे विभाजन करायचा प्रयत्न केला <coughs> हे राज्याच्या भविष्याकरता चांगलं नाही असं राज्यामध्ये कधीही नव्हतं आपण जे सौदाऱ्याचं वातावरण होतं ते कुठेतरी राष्ट्रीय पक्ष आहे एका एक बाजूला भाजपला केंद्राचं तें बॅकअप होता नरेंद्र मोदी अमित शहा नितीन गडकरी सारखे नेते महाराष्ट्रावर सभा घेत होते काँग्रेसला हा बॅकअप कमी पडला बघा काँग्रेसचे नेते राहुल गांधी प्रियंका गांधी खरगेजी आणि मग दु लि लेवलचे लिहिते हे सगळे प्रचारात होते माझ्या प्रचारामध्ये सचिन पायलट आले होते राजस्थानचे माजी उपमुख्यमंत्री माझ्या प्रचारामध्ये ऑब्झर्व्ह म्हणून छत्तीसगडचे माजी उपमुख्यमंत्री टी एस सिंगदेव आले होते प्रियंकाजी राहुलजींनी सभा घेतल्या आता त्यामुळं दोन हजार एकोणीसच्या तुलनेमध्ये खूप चांगल्या प्रकारे सेंटरचं चा बॅकअप मिळालं असं मला वाटतं हो वैयक्तिक तुमच्या लेवलला तुम्हाला वैयक्तिक माझी एक सेटबॅक किती बसलेला आहे तेव्हा मोठा सेटबॅक आहे माझी से अपेक्षा असं होईल असं नव्हती मतदारांनी निर्णय घेतलाय तो राज्यभरच्या मतदारांनी एका कधीशन लाट होती का काय माहिती नाही म्हणूनच बऱ्याच माझ्या सहकार्याने मला फोन करून सांगितले की काहीतरी भानगड केलेली आहे बरं ते त्यात मी काय जाणार नाही आता एकदम सगळं राज्यभर असं का झालं बरोबर म्हणजे जुळवळ तीस तीस चाळीस हजार मग ते आधी पेटी टाकली होती आणि मग बोलती सुरू झाली असं वाटावं असा निकाल लागला